कडबगावच्या सरपंचाविरोधात गटविकास अधिकाऱ्यांकडे तक्रार. कडबगावच्या सरपंचाविरोधात गटविकास अधिकाऱ्यांकडे तक्रार. ग्रामपंचायत सदस्यासह उपसरपंचांनी केली तक्रार अर्जावर सही. अक्कलकोट तालुक्यातील कडबगाव ग्रामपंचायतीचे सरपंच व ग्रामपंचायत अधिकारी यांनी उपसरपंच आणि इतर 7 सदस्यांना विश्वासात न घेताच कोणत्याही कामाचे ठराव, नक्कल, मासिक बैठक आदी विषय नियमबाह्य केले जातात. उपसरपंचासह इतर 7 सदस्यांची कोणत्याही प्रकारची सहमती न घेताच ग्रामपंचायतीचा कारभार करत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. ऑक्टोबर ते नोव्हेंबर 2024 मधील मासिक बैठकीमध्ये घेण्यात आलेल्या कामाबद्दल माहिती देण्यात आली नसून कडबगाव ग्रामपंचायतीमध्ये मागील 2 महिन्यात सभासदांच्या बहुमताशिवाय तसेच उपसरपंच व इतर सदस्य यांना विश्वासात न घेता केलेल्या कामाचे ठराव संमत करण्यात आलेली कामे तत्काळ थांबविण्यात यावी. तसेच कडबगाव अंतर्गत करण्यात आलेल्या भूमिगत गटार, दलित वस्ती, स्मशानभूमी, वॉल कंपाऊंड व इतर कामे निकृष्ट दर्जाची केली असून या कामांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.